नमस्कार, जय सियाराम. तुमचे स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
महादेवाच्या मंदिर मध्ये आलोय.
आज आम्ही कुठे चाललोय हे बघा.
चप्पल इथेच काढायचे ना.
प्रथम गेलो आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाचे दर्शन घ्यायला.
खूप दिवसांना आले या मंदिरामध्ये पाया पडायला.
आणि या मंदिरात खूप दिवसापासून आलो आम्ही. एक वेळेस लग्नाला आलो होतो इथं. इथं लग्न वगैरे होतात, त्याच्यासाठी लग्नालाच आलो होतो. निकूच्या पप्पांनी बाहेरूनच दर्शन घेतले, कारण त्या पायऱ्या अशा एकदम उभ्या होत्या ना, त्याला उतरायला हे झालं. ते म्हणे बाहेरून दर्शन घेतो, पाय निसटल काही होईल असं. त्याच्यामुळे त्यांनी बाहेरूनच दर्शन घेतलं. मी एकटीच गेली होती आतमध्ये. मस्त वाटलं ना मंदिरात जाऊन. आणि महादेवाच्या मंदिरात खूप दिवसांनी गेली मी. महादेवाचे दर्शन घेतले, परत तिथून निघालो. निकुंजला नव्हतं आणलं, तो शाळेत गेला होता, त्याच्यामुळे त्याला काही आणलंच नाही.
या चिप्स खायला, चिप्स खातोय. गाडीला थोडासा ब्रेक घेतला. आम्ही आलोय नांदगावला शिवसृष्टी बघायला. आम्ही दुसऱ्याच कामासाठी आलो होतो, पण म्हटलं बघून जाऊ. बघितली नव्हती. भरपूर वेळेस इथून पुढून गेलो, पण बघितली नाही आतापर्यंत. किती छान आहे बघा राजे छत्रपती शिवाजी महाराज, किती मस्त आहे. बोला ना.
हे नांदगाव तालुक्यातील शिवसृष्टी आहे. या <clears throat> शिवसृष्टीचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्य मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं.
एकनाथ शिंदे होतं आणि सुहास अण्णा कांदे यांनी
आणि सुहास अण्णा कांदे आमदार यांच्या यांच्या अथंग परिश्रमातून हे उद्घाटन करण्यात आलेलं होतं.
वतीने झालेले आहे. शिवसृष्टी निर्माण केली पण त्यांनीच असं.
शिवसृष्टी निर्माण.
किती छान दिसते राजही.
मनमाडमध्ये थोडंसं काम होतं, मनमाडला काम आवरलं मनमाडचं आणि यायला इतका टाईम झाला होता, अंधारच पडला. मग यांनी एक साईडचंच कुलूप लावलेलं होतं, त्याच्यामुळे ते म्हणे मग दुकानावर जाऊ, एक साईडचं कुलूप लावू. दुकान ना गावात आहे आणि आम्ही मळ्यात राहिलं आहे ना.
त्याच्यामुळं मग ते म्हणले आता चाल मी सोबतच येतो. त्यांचा डबा घ्यायचा होता, डबा घेतला. कोणला पेन्सिल शॉर्पनर ही घेतली, काही बिस्किट वगैरे घेतले त्याला आणि मग तिथून निघालो आम्ही. आणि ब्लॉगचा आता इथंच एंड करते. आमचे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय. आणि आमचं दुकान कसं वाटलं छोटं ते पण कमेंट करून नक्की नक्की सांगा. या सोनपापडी खायला सर्वांनी. बाय. जय सियाराम.